नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भोवर भूजल गुरु चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला नारळाच्या सहाय्याने पाणी शोधण्याचा एक पॅटर्न म्हणजे एक पद्धत अशी एक गोष्ट सांगणार आहे का तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ दाखवताना फक्त काळजीपूर्वक बघा, कारण तुम्हाला ती गोष्ट ऑटोमॅटिक लक्ष देऊन जाईल. कारण काय होतं माहिती आहे का, आता सध्याला जरी पावसाळा चालू आहे तर पावसाळ्यामध्ये आपल्याला पूर्ण जमिनीतल्या पा ज्या पाण्याच्या लाईनी आहे त्या पूर्ण भरलेल्या असतील, पण मी जे दाखवणार आहे तर ते उन्हाळ्यामध्ये तुम्हाला नक्की काम येईल. कारण ज्या आपल्याला ड्राय लाईनमुळे आपला बोरवेल फेल जातो आणि ती गोष्ट लक्ष देत नाही, तर ड्राय लाईन ओळखण्यासाठी खास ही एक ट्रिक आहे, म्हणजे ती पद्धत आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो, सांगणार नाही, दाखवतो फक्त. बघा, आपली इथं उजव्या पायाला लाईन लागलेली, तर आपल्याला आता पहिले काय करायचं, लाईन किती रुंद आहे हे चेक करायचं. तर आता हे प्रत्येकाला माहिती आहे जवळपास लाईन कशी रुंद चेक करतात, पण रुंद चेक केल्यानंतर एक ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला, ती तुम्ही ह्या लाईनवरती बघून घ्या. तर मी पहिले काय करणार माहिती आहे का, चार बोटं जमिनीवर टेकणार आहे आणि चार बोटं असे वडिणार आहे. बघा, हे चार बोटं टेकलेले, तर बघा हे चार बोटांना लाईन आपली इतकी इथं दाखवलेली. समजा मी इकडनं ज्यावेळेस चार बोटं घेऊन येतो तर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, हे बघा या लाईन पैसे आल्यानंतर चार बोटं इथं इथं नारळ उचलतं आपलं. तर आपण आता परत इकडनं चार बोटं टेकून बघणार आहे. तर ही जवळपास लाईन आपल्याला चार बोटांनी ज्यावेळेस चेक केली त्यावेळेस आपल्याला ही लाईन जवळपास एक फूट दाखवती. त्याच्यानंतर मी काय करतो माहिती आहे का, एक बोट म्हणजे अंगठ्यापासलं जे बो हे म्हणजे अंगठ्यापासलं जे बोट आहे हे त्या बोटानं काय करतो माहिती आहे का, हे जमिनीला टेकून काय करतो, हे एक बोट ना म्हणजे बघा इकडनं जास्त जागा सुटलेली आहे आणि इकडनं जागा कमी सुटलेली आहे. लाईन आपली मेन पाण्याची लाईन सध्याला पावसाळा जरी असला तर आपली सध्याला फक्त ही चार आणि इकडनं एक म्हणजे जवळपास ही पाच इंचाची लाईन आहे. तर काय होतं माहिती आहे का, आता पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे शंभर टक्के ही लाईन आपल्याला पाण्याची राहणार आहे आपल्याला माहिती आहे. पण काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये अशा बी जर चेक केला आपण तर ही लाईन पूर्ण पाण्यानं चालू आहे का बंद आहे हे जर चेक करायचं असेल आपल्याला तर काय करायचं माहिती आहे का, तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, नारळ ज्यावेळेस ड्राय लाईन असेल त्यावेळेस नारळ हे झटक्यानं उचलतं आणि ज्यावेळेस लोड लाईन असेल तर नारळ हे कधीच्याला बी स्लो उचलतं. तर स्लो उचलणं आणि फास्ट उचलणं ही गोष्ट मला सुद्धा लवकर लक्षात येत नाही, पण ती गोष्ट एवढी बारकाईनं चेक करावं लागती तरच आपल्या लक्षात येऊ शकतं की ती लाईन पाण्याची का ड्राय लाईन आहे. कारण आज सध्याला तर पाऊस असल्या, पानकाळ असल्यामुळे सध्याला जमिनीतले जे पूर्ण लाईनी आहे ते पूर्ण भरलेले आहे. पण उन्हाळ्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार आहे. बऱ्याचशा लोकांना म्हणजे जेवढे पाणी शोधक मित्र आहे आपले त्यांना सर्वांना माहिती आहे की लाईन तर शोधता येते, पण लाईन शोधल्यानंतर त्या लाईनमध्ये पाणी आहे का आहे का नाही ही गोष्ट लवकर लक्षात येत नाही. आणि माझ्या पण कित्येक वेळेस लक्षात येत नाही. माझे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के माझा रिझल्ट मिळालेला आहे. आणि जो माझा रिझल्ट म्हणजे जे माझे पंधरा ते वीस टक्के जे पॉईंट फेल गेले त्याचं कारण फक्त एकच झालं की लाईन ड्राय लाईन आणि पाण्याची लाईन लक्षात नाही आले म्हणूनच पॉईंट फेल जातात असं मला माझं एक मत आहे. तर तुम्हाला मी दाखवतो बघा. तर लाईन ही प्रत्येक ठिकाणी काय करायचं माहिती आहे का, असं बोट टेकायचं आणि असं काय करायचं माहिती आहे का, असं असं उचलून टेकायचं. ज्यावेळेस असं प्रत्येक वेळेस जरा नारळ उचलत असलं समजा, प्रत्येक जागेवरती नारळ उचलायला पाहिजे. तुम्ही इकडनं चेक करा, हे बघा प्रत्येक ठिकाणी बोट टेकून बघायचं, नारळ कसं उचलतं याच्यावर लक्ष देऊन जातं. जरा लोड लाईन असेल तर नारळ आहे ना काय होतं माहिती आहे का, एकदम दमानं उचलतं, हे आपल्या हाताला लक्ष देऊन जातं. आणि हे जी मधली जागा आहे का त्या प्रत्येक जागेवरती नारळ उचलायला पाहिजे. काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपली उन्हाळ्यामध्ये जरा ड्राय लाईन असेल समजा, तर काय होतं माहिती आहे का, तर प्रत्येक जागेवर नारळ उचलत नाही. आणि एखाद्या वेळेस असं होतं उन्हाळ्यामध्ये, आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला जर एवढी रुंद लाईन लागली समजा, तर काय होतं माहिती आहे का, नारळ आहे ना इकडल्या बाजूला उचलतं आणि परत इकडल्या बाजूला उचलतं आणि मध्ये नारळ उचलत नाही. तर मग काय होतं माहिती आहे का, असं समजून चालायचं का हा गॅप मोठा आहे म्हणजे रुंद गॅप आहे. आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस रुंद गॅप मिळतो तर अशा ठिकाणी काय होतं माहिती आहे का, पाणी लागण्याचा चान्स राहत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, जी मोठी पोकळी राहते म्हणजे जी मोठा प्रवाह राहतो तर त्या प्रवाह काय होते माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये खाली होऊन जाते म्हणजे रिकामे होते. आणि जे कमी प्रवाह असतात तर त्याच्यामध्ये शक्यतो पाणी राहण्याचा चान्स असतो. कारण शक्यतो लाईन ही चार पाच इंचाची जर असेल तर तिच्यात शंभर टक्के पाणी राहू शकतं. पण जर एखाद्या वेळी जर जास्त लाईन मोठी तुम्हाला मिळाली तर त्या लाईनमध्ये तुम्हाला पाणी मिळण्याचे चान्स कमी राहतात. मोठ्या लाईनमध्ये काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये ते पाणी पूर्ण वाहून जायला असतं, त्याच्यामुळे ते खाली होतात. तर मी आता ही एक लाईन दाखवतो तुम्हाला, अजून एखादी लाईन पुढं आपल्याला मिळते का, आणि त्या प्रत्येक लाईनवरती तुम्हाला म्हणजे जी मिळाली त्या लाईनवर तुम्हाला परत एखाद्या ठिकाणी दाखवतो.
आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपलं हे नारळ हे ऑटोमॅटिक उचललेलं आहे का हे आपल्या खालीवर पाय पडल्यामुळे उचललेलं आहे. तर बऱ्याच वेळेस असं होतं, नवीन पाणी शोधककडनं पाय खालीवर पडतो आणि पाय खालीवर पडला की खालीवर पडल्यामुळं पण नारळ उचललं जातं. तर नारळ शंभर टक्के पाणी कळतं, पण नारळ हे ऑटोमॅटिक उचललेलं आहे का आपल्या गलतीनं उचललेलं आहे हे समजायला पाहिजे. ही लई गोष्ट महत्त्वाची आहे. हे बघा, इथं पण आपल्याला उजव्या पायाला पाणी लाईन लागलेली आहे. आणि असं म्हणतात की पाणी शोधताना जर उजव्या पायाखाली जर लाईन आली तर ती शंभर टक्के पाण्याची लाईन असती, आणि चालताना डाव्या खाली पायाखाली जर लाईन आली तर एखाद्या वेळेस ती ड्राय लाईन राहण्याचा चान्स असतो. तर आपल्याला जवळपास इथं तर बघा, तुम्हाला इथं पण दाखवतो मी. पहिले चार बोटांना चेक करतो कधी त्याला मी मी कारण काय होतं, चार बोटांना आपल्याला जी ओली जागा आहे ती पण पूर्ण माहिती होती. बघा, इथं ओल्लं, इथं इथलं ओल्लं आहे. चार बोटांना चेक करतो मी अगोदर. हे बघा, सध्याला बी जवळपास एक इथं पण एक जवळपास एक फूट ओल्लं दाखवते, कारण पावसाळा असल्यामुळे यावेळी पावसाळ्या दिवसामध्ये लाईन रुंदच दाखवतात आपल्या शक्यतो. आता परत मी एक बोटान चेक करतो. हे बघा, जवळपास इकडनं बी जवळपास सात आठ इंच आणि इकडून चार पाच इंच एवढी जागा सुटलेली, म्हणजे ओल्ले म्हणजे सध्याला ओलावा एवढ्या लाईनमध्ये आणि पाणी वाहतं एवढ्या जागेमध्ये, म्हणजे जवळपास ही बी पाच इंच ते सहा इंचाची रुंद लाईन आहे. हिला पण काय करायचं माहिती आहे का, परत हे असंच बोटाने चेक करायचं. ज्यावेळेस तुम्ही बोटाने चेक करताल ना त्यावेळेस तुम्हाला खात्री हीच होणार आहे. आणि लाईनीची रुंदी काढणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण लाईनीची रुंदी जरा काढता आली तर आपल्याला सेंटर पॉईंट ज्यावेळेस काढतो आपण, ज्या ठिकाणी सेंटर पॉईंट निघतो तर अशा ठिकाणी लाईनीची रुंद काय म्हणजे लाईनीची रुंदी ज्यावेळेस आपल्याला काढता येते ना त्यावेळेस आपल्याला सेंटर पॉईंट काढायला सुद्धा अडचण येत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण असेच भूजल गुरु चॅनलवरती रेग्युलर पाणी शोधण्याची व्हिडिओ किंवा काही विशेष भूजलविषयी माहितीची व्हिडिओ आपण रेग्युलर अपलोड करीतच असतो. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि चॅ हाईप करायला विसरू नका. आणि तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून आपण जे रेग्युलर व्हिडिओ टाकू तर ते तुम्हाला लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद.